10वी गणित बोर्ड पेपरमध्ये 99% विद्यार्थी ही चूक नक्कीच करतात, ज्यामुळे त्यांचे मार्क्स कमी येतात. विद्यार्थी अभ्यास तर खूप करतात, परंतु छोट्या छोट्या चुका ते पेपरमध्ये करतात, ज्यामुळे त्यांचं उत्तर बरोबर असूनही त्यांचे मार्क्स कटतात. त्या चुका कोणत्या आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मुळे तुमचे 10वी बोर्ड पेपरमध्ये खूप सारे मार्क्स वाढू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण चुका प्लस कोणत्या गोष्टीमुळे मार्क वाढतात तेही पाहणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी काय करतात तर जो प्रश्न पहिला असतो, ज्यामध्ये 4 प्रश्न दिलेले असतात एक एक मार्क्ससाठी आणि ज्यामध्ये 4 तुम्हाला ऑप्शन दिलेले असतात आणि त्या ऑप्शनपैकी सांगायचं असतं की कोणतं ऑप्शन बरोबर आहे. विद्यार्थी काय करतात, एकतर उत्तरामध्ये तुम्हाला हा प्रश्न लिहिणं अनिवार्य असतं का नाही, तुम्ही प्रश्न लिहायचा नसतो, तुमच्याकडे वेळ कमी असतो, मग प्रश्न तुम्ही लिहायचा असतो का नाही. मग तुम्ही काय करायचं असतं, उत्तरामध्ये तुम्हाला 2 म्हणजे ऑप्शन, आता या प्रश्नामध्ये जसं की 2 ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. मग काही विद्यार्थी काय करतात, फक्त असं प्रश्न क्रमांक 1 टाकतात, जागा सोडतात, खाली उत्तराचा बाण लिहितात आणि फक्त तिथं ऑप्शन क्रमांक 2 असं लिहितात किंवा उत्तरातलं हे उत्तर जे 2 आहे ते लिहितात, म्हणजे हे लिहित नाहीत, फक्त 2 लिहितात. तर असं केल्यामुळे त्यांचं काय होतं, तर त्यांचं उत्तर बरोबर आलं तरीही चुकतं. ते कशामुळे, तर तुम्हाला उत्तरामध्ये 2 म्हणजे ऑप्शन नंबर आणि त्या ऑप्शन नंबरच्या पुढचं जे काही उत्तर आहे ते दोन्ही लिहिणं अनिवार्य असतं. जेव्हा तुम्ही हे पूर्ण लिहित असता तेव्हाच तुम्हाला पूर्ण 1 मार्क इथं मिळणार असतो. तर ही चूक तुम्ही कधीच करायची नाही. पेपरमध्ये ऑप्शन क्रमांक आणि उत्तर दोन्ही लिहायचं असतं. दुसरी चूक म्हणजे काय, विद्यार्थी पेपर हा सुटसुटीत लिहित नाहीत, फार असा गिचमिटकाला करतात. पहा इथं कसं लाईन वगैरे मी सोडून पेपर असा सुटसुटीत लिहिला आहे, असाच पेपर तुम्हाला तिथं लिहायचा आहे. तुम्हाला खूप साऱ्या पुरवण्या दिल्या जातात, तुम्हाला पेपर आन्सर शीट पुरेल न पुरेल याची तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नसते. तुम्हाला सर्व उत्तरे अशी सुटसुटीत लाईन सोडून लिहायची आहेत. आणि हां, तुम्हाला डायरेक्ट ही क्रिया करताना डायरेक्ट असं तुम्ही स्टेप केली असं नाही चालणार. तुम्हाला हे पहिल्यांदा तुम्ही काय करत आहात हे शब्दात लिहायचं आहे, जेणेकरून तुमच्या एक्झामिनरला ते कळणार आहे की तुम्ही स्टेप्स कशा केल्या आहेत आणि ते तुम्ही तुमचे मार्क सहज देऊन जातात. पहा इथं मी जसं उत्तराला बॉक्स केला आहे, हे असं बॉक्स केल्यामुळे तुमचा एक्झामिनर काय पाहतो तर उत्तर शेवटचं पाहतो आणि हे वाय बरोबर 5 हे बरोबर आहे का हे पाहतो. जर तुमची ही स्टेप एखादी खालीवरी झाली तरी तो तेवढं लक्ष देत नाही आणि हे जर उत्तर बरोबर असेल तर हे डायरेक्ट तो बघतो आणि पुढे मार्क देऊन जातो. पहा एक्झामिनरला पेपर चेक करायला तुम्ही जेवढं सोपं कराल तेवढं तो तुम्हाला मोकळ्या हाताने मार्क्स देत असतो.
दुसरी चूक म्हणजे विद्यार्थी काय करत असतात, नेहमीच मी पाहिलं आहे 10वीच्या पेपरमध्ये विद्यार्थी ही चूक नक्कीच करतात. ती म्हणजे कोणती, तर पहा, जेव्हा तुम्हाला 3 मार्काची 2 मार्कची जेव्हा कृती पेपरमध्ये दिलेली जाते तर तेव्हा विद्यार्थी काय करत असतात, पूर्ण कृती लिहायला आपल्याकडे टाईम नाही असं त्यांना वाटतं आणि ते काय करून जातात की जे कृतीमध्ये बॉक्स दिले जातात, इथं जसं बॉक्स दिले आहेत फक्त ते बॉक्स उत्तरामध्ये लिहितात, पूर्ण कृती लिहित नाही. तर असं करायचं आहे का? नाही. जेव्हा तुम्हाला कृती पेपरमध्ये दिलेली असते ती पूर्ण कृती तुम्हाला लिहायची असते आणि जिथं जिथं बॉक्स आहेत ते गाळलेल्या जागा आहेत त्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहून तसेच बॉक्स बनवायचे असतात. परंतु हे तुम्ही बाकीचं स्किप करू शकता का? नाही. तुम्ही पूर्ण कृती लिहावी लागेल आणि बॉक्स भरावे लागतील. जेव्हा तुम्ही हे पूर्ण कराल तेव्हाच मार्क भेटतील. जर तुम्ही फक्त बॉक्स केले आणि त्यामधले उत्तरं लिहिले आणि बाकीचे कृती लिहिली नाही तर तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत का? तुम्हाला तिथे एकही मार्क मिळणार नाही. जसं की या प्रश्नामध्ये कृती म्हणून लिहायचं, प्रश्न टाकायचा आहे, लाईन सोडायची आहे, प्रश्न कधीच लिहायचा नाही, परंतु कृती ही तुम्हाला लिहिणं अनिवार्य आहे. जसं की इथं कृती पूर्ण मी लिहिले आहे आणि बॉक्समध्ये उत्तरही लिहिले आहे, तसंच तुम्हाला करायचं आहे. काही विद्यार्थी हे बॉक्स असेच लिहून ठेवतात, 1 2 3 4 हे 4 बॉक्स आहेत तर 4 बॉक्स करून इथं उत्तर लिहित आहे. हे चालेल का? हे चालणार नाही, तुम्हाला तिथं एकही मार्क मिळणार नाही. तिसरी चूक म्हणजे आलेख आन्सर शीटवर काढणं. आलेख तुम्हाला आन्सर शीटवर काढला तर तुम्हाला एकही त्याचा मार्क मिळणार नसतो. तुम्हाला पेपरमध्ये आलेखचा एक पेपर दिला जातो सेपरेट, ज्यावर तुम्ही आलेख काढायचा आहे आणि तो शेवटी पेपरच्या शेवटी त्या पेपरला दोऱ्याने बांधायचा आहे. तुम्हाला पेपरवरती कधीही आलेख काढलेला असेल तर एकही मार्क मिळणार नाही. जर तुमचा आलेख बरोबर असला आणि तो तुमच्या पेपर आन्सर शीटवर, मेन आन्सर शीटवर तुम्ही जर काढलेला असला तर त्याचे मार्क तुम्हाला एकही मिळणार नाही, बरोबर असूनही आलेख. म्हणून तुम्ही आलेख हा नेहमी आलेख कागद दिला जातो त्यावरच काढायचा आहे. आता या झाल्या तुमच्या काही चुका ज्या तुम्ही पेपरमध्ये करायच्या नाहीत. आणि आज आणखीन एक की तुम्ही जेव्हा शेवटी पुरवणी घेता आणि शेवटच्या 15 मिनिटामध्ये तुम्हाला माहीत आहे की पुरवणी मिळत नाही, म्हणून त्या अगोदरच तुम्ही पुरवणी घेऊन ठेवलात आणि त्या पुरवणीवर तुम्हाला काही लिहायला टाईम भेटला नाही, ती पुरवणी रिकामी राहिली तर ती पुरवणी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे का? नाही. तुम्हाला ती पुरवणी तिथेच पेपरच्या पाठीमागे अटॅच करायची आहे. त्यावरती तुम्ही काही लिहिलेलं नसेल तरी चालेल, परंतु ती पुरवणी घरी घेऊन यायची नाही. असं केल्याने तुमचा रिझल्ट यायला प्रॉब्लेम होईल, कारण तुम्ही किती पुरवण्या घेतल्या हे तुमच्या तिथं एक्झामिनर जे असतो तो नोंद करून घेत असतो आणि ती नोंद पाहिली जाते की तेवढ्या पुरवण्या तुम्ही पेपरच्या मागे लावल्या आहेत का. पुरवणी जर एखादी कमी असेल तर त्यामुळे तुम्हाला रिझल्ट यायला प्रॉब्लेम होणार आहे. म्हणून तुम्ही जेवढ्या पुरवण्या घ्याल तेवढ्या मेन आन्सर शीटला अटॅच करायच्या आहेत म्हणजे आहेत.
आणि वरती मेन आन्सर शीटवरती लिहायचं आहे तुम्ही जेवढ्या पुरवण्या घेतल्या आहेत तेवढे नंबर. आणि आता पाहूया आपण की तुम्ही असं काय केलं पाहिजे की ज्यामुळे तुमचे मार्क्स वाढतील पेपरमधले. तर त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझी व्हिडिओ तुम्हाला तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी खूप मदत करणार आहेत, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करायचे आहे. आता चला आपण पाहूया तुमचे मार्क वाढवण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. तर तुम्ही पेपर हा मेन पहिलं म्हणजे पेपर न खाडाखुडी करता सुटसुटीत असा पेपर लिहायचा आहे, बरोबरच्या खाली बरोबर येऊ द्यायचा आहे, स्टेप्सच्या खाली स्टेप्स घ्यायच्या आहे, जेणेकरून तुमचा पेपर दिसायला खूप छान दिसणार आहे. अक्षर महत्त्वाचं असतं, सर्व काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, तुम्हाला गणित येणं महत्त्वाचे आहे. त्याहून सुद्धा जेव्हा तुम्हाला एखादं गणित आहे आणि ते गणित तुम्हाला येत नाही परंतु त्याचं सूत्र तुम्हाला येत आहे, तर ते सूत्रही तुम्ही इथं लिहून आलात तरी तुम्हाला त्याचा अर्धा किंवा अर्धापर्यंत मार्क तुम्हाला भेटू शकतो. पण तुम्ही क्वेश्चनमध्ये काहीच न लिहिता यायचं नाही, काही ना काही तिथं करून यायचंच आहे. तुम्हाला फक्त सूत्र माहीत आहे ते सूत्र लिहा, त्याच्या किमती थोड्याफार आठवतात तेवढं लिहा, जेवढे येते जेवढं आठवते तेवढं तुम्ही लिहायचं आहे. त्या तुम्हाला गणितामध्ये शेवटचं उत्तर आलं आणि त्यावर बरोबर आले की नाही त्यावरून मार्क भेटतात का नाही, तुम्हाला स्टेप बाय स्टेप मार्क भेटतात. म्हणजे सूत्र बरोबर आहे का, हो आहे, एक अर्धा मार्क भेटला, त्याच्या खालच्या किमती बरोबर लिहिल्यात का, अर्धा मार्क भेटला. मग तुमचं शेवटचं उत्तर येऊ न येऊ त्याच्याशी काही संबंध नसतो, तुम्हाला स्टेप्सवर मार्क भेटत असतात, शेवटच्या उत्तरावर मार्क भेटतात का नाही. जर शेवटचं उत्तर बरोबर आहे मग तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क भेटतात, असं असतं गणितामध्ये. दुसरं म्हणजे तुम्ही प्रश्न म्हणजे प्रश्न पहिला लिहिला त्याचं ए बी सी सर्व त्या प्रश्नाचं एका खाली एक लिहायचं, म्हणजे काय होणार आहे, एक्झामिनरला प्रश्न लवकर सापडतील. जसं की इथं प्रश्न 1 किंवा 2 आहे, दोनचं ए आणि बी दोनमध्ये लगट लिहायचं. जर तुम्हाला बी येत नसेल तर तेच तुम्ही सोडून तिथं जागा थोडीशी सोडा आणि पुढचा प्रश्न लिहा. परंतु ए इथं लिहिलं, बी दुसरी पाठीमागं दुसरीकडे लिहिलं, असं करायचं आहे का नाही, त्यामुळे कन्फ्युजन होणार आहे एक्झामिनरला आणि तो चिडून तुम्हाला मार्क कमी देऊ शकतो. तर आपल्याला कमी आपले जे पेपर चेक करतात त्यांना सोप्यात सोपं करायचं आहे, म्हणजे ते आपल्याला मोकळ्या मनाने मार्क देणार आहेत. आणि दुसरं म्हणजे तुम्ही प्रश्न पहिला ए बी लिहून झालं, आता प्रश्न दुसरा तुम्ही सुरुवात करत आहात तर तो प्रश्न नेहमी नव्या पेजवर सुरू करायचा आहे. आता प्रश्न पहिला बी तर तुमचा संपला, आता लगेच प्रश्न दुसरा इथून सुरू करायचा आहे का नाही, तुम्हाला नवीन पेजवर प्रश्न सुरू करायचा आहे. हा बोर्डाचा कडक नियम आहे. दुसरं म्हणजे तुम्ही पेन हा कलरचे कुठल्याही कलरचे पेन यूज करायचे का नाही, तुम्ही पेन निळा यूज करा, म्हणजे काय होईल तर या पांढऱ्या कागदावर तुमचा निळा पेन उठून दिसेल आणि तुमचं अक्षर छान दिसणार आहे.
कृतीमध्ये बॉक्स छान नीट बनवा. बॉक्स पट्टीने वडत बसला तर तुम्हाला टाईम भेटणार नाही. असंच बॉक्स नीट ओढायचा प्रयत्न करा हातानेच, जेणेकरून तुम्हाला टाईम कमी लागणार आहे. आता इथं क्रेमरची पद्धत आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा रेषा ओढाव्या लागतात. हे आपण तुम्ही जर पट्टीने ओढत बसला तर तुम्हाला टाईम पुरणार नाही, त्यामुळे तुम्ही हातानेच रेषा ओढल्या तर चांगलं राहील. आणि प्रत्येक या रेषेनंतर एक लाईन सोडा, म्हणजे ते पेपर तुम्हाला सुटसुटीत दिसेल. असं लगेच लाईन वडला तर ते गिटगिट असं लगट दिसेल लाईन आणि तुमचं ते छान दिसणार नाही. अक्षर छान दिसणं, पेपर क्लीन असणं हे महत्त्वाचं आहे पेपरमध्ये मार्क्स वाढवण्यासाठी. चिन्हामध्ये काही चुका करू नका, खाडाखूड करू नका. पेपर हा तुम्हाला खूप सोपा जाणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. तुमचा अभ्यास जास्तीत जास्त झालेला आहे, तुम्हाला सूत्रपाठ आहे, तुम्हाला गणित हे पुस्तकामधलीच येतात, जसे धड्यामध्ये सराव संचामध्ये प्रश्न असतात तीच प्रश्न येतात. आणि आपण पुढच्या व्हिडिओ घेणार पण आहोत की कोणते प्रश्न पेपरमध्ये येतात म्हणजे येतातच. शेवटच्या 5 वर्षाचे पेपर पाहून आपण त्याचा ॲनालायसिस करून काही प्रश्न काढलेले आहेत जे पेपरमध्ये येतात म्हणजे येतात आणि तुम्हाला ते बोनस मार्क्स आहेत असं तुम्ही समजा. तर आपला तो व्हिडिओ आल्यानंतर चॅनलमध्ये उद्या किंवा परवा तो व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही नक्की पहा, ज्यामध्ये तुम्हाला 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये महत्त्वाची कोणती प्रश्न आहेत जे की तुम्ही केलीच पाहिजेत, तुम्हाला आलीच पाहिजेत आणि ते 100% पेपरमध्ये येतातच, असा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी तो व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन मिळणार आहे. तर भेटूया अशाच पुढच्या इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूया. धन्यवाद.